महाराष्ट्रात शिक्षण व्यवस्थेचे तीन तेरा वाजले अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. ढोबळेंना PhDसाठी बोगसगिरी करण्याची काय गरज होती असा सवालही त्यांनी विचारला.
महाराष्ट्रामध्ये शिक्षण व्यवस्थेचं तीन तेरा वाजवलेले आहेत. अनेक कोचाळे, आपल्या नागपूरचं कोचाळे एक होतं ना प्रकरण, असे महाराष्ट्रामध्ये कोचाळे निर्माण करण्याचं काम हे लोक करतात आहे. शिक्षण व्यवस्थाच कोलॅप्स करून टाकलेली आहे. केली तर काय दिवे लावणार आहे का असे म्हणणारी लोक या सत्तेमध्ये बसलेली आहेत. त्याच्यामुळे ढोबळे साहेब काय आता ते त्यांना विचारा, ते त्या याच्यातच आहे, तर ते आता PhD करून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय दिवे लावणार आहे, पण कशाला बोगसगिरी करायची. कालच त्याचा रिपोर्ट आलेला आहे की महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा संपलेला आहे असा रिपोर्ट आलेला आहे. ह्या सरकारचं फेल्युअर कुठल्या कुठल्या क्षेत्रात, असं एक क्षेत्र नाही की या सरकारचं फेल्युअर प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.